मित्रांनो नमस्कार. अखेर ज्याची भीती एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला होती, अखेर तशाच प्रकारच्या अगदी तंतोतंत घडामोडी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये घडू लागल्या आहेत. केंद्रातून टीप मिळाली आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेलाही कळलं की ते फुटणारे पंधरा आमदार आपलेच आहेत. मित्रांनो, महाराष्ट्रासह देशाच्या राजकारणामध्ये आता मात्र भाजपाने अजित पवारांची आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेची मोठी पंचायत करून ठेवली आहे. एखाद्या पक्षाला मोठं करायचं आणि त्या पक्षाला पुन्हा आपल्या पायाखाली घेऊन चिरडायचं, हे भाजपचं पक्ष वाढवायचं राजकारण, या धूर्त राजकारणाने आता महाराष्ट्रातील भल्या भल्या पक्षांनी ओळखलं आहे. मात्र हेच ओळखायला अजित पवारांची राष्ट्रवादी आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला उशीर झालाय का? यासह नेमका केंद्रातील या नारायण राणे या मंत्र्यांनी केलेलं सर्वात मोठं वक्तव्य म्हणजे महाराष्ट्रात ते पंधरा आमदार लवकरच आमच्या भाजपात प्रवेश करतील. त्यामुळे नारायण राणेंनी अप्रत्यक्षरित्या केंद्राचा अप्रत्यक्ष इशारा एकनाथ शिंदेंना आणि अजित पवारांना दिलाय का? पुढच्या अवघ्या दोन मिनिटांमध्ये जाणून घेऊया देशाच्या राजकारणामध्ये भाजपाने कशा प्रकारे शिंदे सेनेला संपवायची आता एक नवीन रणनीती आखलेली आहे. मित्रांनो, देशाच्या राजकारणामध्ये भाजपा सर्वात धूर्त राजकारणी पक्ष असल्याचं आपण गेल्या चार वर्षांपासून पाहिलंय. महाराष्ट्रात शरद पवारांची राष्ट्रवादी आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना भाजपला वरती येऊन देत नव्हती. नवनवे तर भाजपाला हे दोन पक्ष महाराष्ट्रात जड चालले होते. या पक्षांचं राजकारण पक्ष मोठे होणारे भाजपाला परवडणारं नव्हतं, म्हणून भाजपाने मोठं राजकारण खेळलं गेलं आणि शिवसेनेचे दोन तुकडे केले, राष्ट्रवादीचे दोन तुकडे केले आणि महाराष्ट्राचं राजकारण वेगळ्या वळणावरती आणून ठेवलंय. आणि याची भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांना बरोबर माहीत आहे की ज्यावेळेस एखादा पक्ष फुटतो, त्याचे दोन तुकडे होतात, तेव्हा आपल्याला प्रतिस्पर्धी उरत नाही. आणि नुकतीच केंद्रातील नेत्यांसह राज्यातील केंद्रीय नेत्यांनी सर्वात मोठं वक्तव्य करून आता भाजपाला राज्यात कुणाचीही गरज नाही, भाजपा महाराष्ट्रामध्ये स्वबळावरती निवडणुका लढणार आहे, आमच्या त्या त्या तेथील कार्यकर्त्यांना, स्थानिक कार्यकर्त्यांना संधी हवी आहे, म्हणून आम्हाला स्वबळावरती लढायचंय, असा थेट इशारा अजित पवारांसह एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला भाजपने दिलाय. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये आपण पाहिलं, एकनाथ शिंदेच्या सगळ्या मंत्र्यांना कोंडीत पकडण्यासाठी, त्यांच्यावरती घोटाळे त्यांचे बाहेर काढण्यासाठी संपूर्ण भाजपाची I T sale कामाला लागली आहे. नव्हे तर भाजपचे मंत्री कामाला लागले आहेत. त्यामुळे एकनाथ शिंदेच्या जवळच्या मंत्र्यांना बदनाम करायचं आणि पुन्हा येणाऱ्या निवडणुकांमध्ये त्यांच्यासोबतची युतीशी फारकत घ्यायची आणि आपण स्वतः महाराष्ट्र अलगदरित्या स्वबळावरती जिंकायचा, ही रणनीती भाजपा आखत आहे. दुसरीकडे शरद पवारांचं आणि अजित पवारांची एकत्रीकरणाची जोड चालू आहे. या दोन्ही बातम्या पेंडिंग ठेवायच्या आणि अजित पवारांना पडणारं महायुतीचं मतदान आणि अजित पवारांच्या शरद पवारांच्या राष्ट्रवादीचं पडणारं मतदान पेंडिंग ठेवायचं, इथेच त्यांना झुलवत ठेवायचं आणि आपण स्वबळाची भाषा करून महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठा पक्ष म्हणून वावरायचं, हे भाजपाने ठरवलंय. आणि जिथे जिथे आपला पक्ष नाजूक आहे तिथे मजबूत करण्यासाठी अजित पवारांची साथ घ्यायची आणि पुढे एकनाथ शिंदेची साथ घ्यायची, तिथे आपण मजबूत व्हायचं आणि पुन्हा या दोन्ही पक्षांना पायाखाली दाबायचं. ही भारतीय जनता पार्टीची राजकीय धूर्त चालणी सध्या महाराष्ट्रामध्ये राजकीय दृष्ट्या चर्चेचा विषय बनत चालली आहे. एकनाथ शिंदेंनी आणि अजित पवारांनी भाजपला वेळीच ओळखायला हवं, अन्यथा कधी त्यांचे आमदार भाजपात आपसुकच सगळे जातील हे कळणार नाही. सुपातून जात्यात गेल्यानंतर या दोन्ही पक्षांना समजून जाईल की सध्या आपले हात तुपात आहेत, मात्र काही दिवसानंतर ते जात्यात जातील. याचाच अर्थ असा आहे की भारतीय जनता पार्टी या दोन्ही नेत्यांच्या काही आमदारांना गळा लावून महाराष्ट्रामध्ये स्वबळाचा नारा देऊ लागले आहे आणि एकनाथ शिंदेचे ते पंधरा ते पंचवीस आमदार सध्या देवेंद्र फडणवीस यांच्या अगदी जवळ जाऊन पोहोचलेत. त्यांना कोणत्याही गोष्टींची कमतरता पडणार नाही याची तजवीज त्यांनी अजित पवारांच्या द्वारे केल्याचंही समजते. त्यामुळे आता आगामी काळामध्ये एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला फोडण्यासाठी, त्यांची शिवसेना बाहेर काढण्यासाठी भाजपा कामाला लागले का, हे आता एकनाथ शिंदेच्या शिवसेनेने आत्मचिंतन करण्याची गरज आहे.
कारण की आता भाजपाची राज्यातली गरज संपलेली आहे, केंद्रातली गरज संपलेली आहे, भाजपा सत्तेवरती आहे, भाजपा मजबूत झाला आहे, जिल्ह्या जिल्ह्यांमध्ये भाजपा मजबूत झाली आहे. आता भाजपाला कोणाचीही गरज राहिलेली नाही. त्यामुळे आता या दोन्ही मित्रपक्षांनी सोबत अतिशय कटाक्षपणे राहावं, जेणेकरून आगामी काळामध्ये आपला अख्खा पक्षच भाजपमध्ये जाईल, विलीन होईल याची भीती सध्या एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला लागून राहिल्याचं यावरून पुन्हा एकदा निष्पन्न होत आहे मित्रांनो. त्यामुळे भाजपाचा खरा चेहरा संपूर्ण राज्यातील पक्षांसमोर आलाय. इकडे महादेव जानकरांचा पक्ष संपवला, बच्चू कडूंचा पक्ष संपवला, इकडे सदाभाऊ खोतांचा पक्ष संपवला, राजू शेट्टींना बाहेर काढलं. आता एकनाथ शिंदेच्या शिवसेनेची आणि अजित पवारांची बारी आल्याचं भाजपचे काही नेते अगदी तंतोतंत खरं सांगायला लागलेत. इकडे ठाकरेंची शिवसेनेचे दोन तुकडे झाले, शरद पवारांच्या शिवसेनेचे दोन तुकडे झाले. महाराष्ट्रामध्ये कोणताही विरोधी पक्ष राहिला नाही पाहिजे, टिकला नाही पाहिजे, आपणाला प्रतिस्पर्धी राहिला नाही पाहिजे, याची भाजपने खरोखर काळजी घेतल्याचं यावरून पुन्हा एकदा सिद्ध होते. मित्रांनो, आगामी काळामध्ये भाजपा या धूर्त राजकारणाने एकनाथ शिंदेच्या शिवसेना आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीला कशा प्रकारे खेळवते हा महाराष्ट्र बघणार आहे. मात्र भाजपाची राजनीती लवकरच यांनी ओळखायला हवी, अन्यथा आगामी काळामध्ये एकनाथ शिंदेचे आमदार चार पाच आमदार सोबत राहतील, अन्यथा सगळे आमदार भाजप सोबत जाऊ शकतात, असा देखील खुलासा होऊ लागलाय. त्यामुळे उद्धव ठाकरेंची शिवसेना हे सगळं शांत रीतीने पाहते. मित्रांनो, याबद्दल आपल्या काय प्रतिक्रिया नेमक्या आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.